श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री गुरुदेव दत्त. कल्याण ज्योतिष चॅनलवर आपलं स्वागत आहे.
डिसेंबर 2025 हा महिना तुमच्यासाठी केवळ एका वर्षाचा शेवट नाही, तर तुमच्या आयुष्याचा एक नवा अध्याय सुरू करणारा आहे असे मनापासून वाटते. तुमच्या चंचल आणि उत्सुक स्वभावाला आता स्थिर आणि भावनिक आधार मिळणार आहे. चला पाहूया या महिन्यातील ग्रहस्थिती तुमच्या मनातील आणि जीवनातील प्रत्येक कोपऱ्यावर कसा परिणाम करत आहे. या महिन्यातील मुख्य ग्रहस्थिती, तुमच्या आत्मिक बदलाची सुरुवात. गुरु म्हणजे ज्युपिटर. सर्वात महत्त्वाचा बदल, 4 डिसेंबर रोजी गुरु वक्री होऊन तुमच्या प्रथम भावात म्हणजे लग्नात म्हणजे तुमच्या राशीत प्रवेश करत आहे. मनातील भावना, अखेर आता मला माझ्या जीवनाची दिशा सापडेल. गेल्या काही महिन्यांपासून जी मानसिक धावपळ चालली होती ती आता थांबेल आणि मला स्वतःच्या अस्तित्वाची खरी जाणीव होईल. परिणाम, लग्नातील गुरु तुम्हाला चांगले आरोग्य, स्पष्ट विचार आणि आत्मिक मार्गदर्शन देईल. तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळाच तेजस्वीपणा आणि सकारात्मकता येईल. शनी म्हणजे सॅटर्न हा ग्रह वर्षभर तुमच्या दशम भावात म्हणजे करिअर किंवा कर्मस्थानात स्थित राहील. परिणाम, शनी तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी गंभीरता, शिस्त आणि दीर्घकाळ टिकणारे यश मिळवून देईल. तुम्हाला वाटेल की प्रत्येक गोष्ट हळू घडत आहे, पण हा धीमेपणा तुमच्या यशाचा पाया भक्कम करत आहे. मंगळ म्हणजे मार्स आणि सूर्य म्हणजे सन, 7 आणि 16 डिसेंबरला हे दोन्ही ग्रह सप्तम भावात म्हणजे भागीदारी आणि विवाहस्थानात प्रवेश करतील. परिणाम, हे तुमच्या नात्यांसाठी एक कसोटीचा काळ असेल. तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत किंवा बिझनेस पार्टनरसोबत मतभेद किंवा तीव्र चर्चा होऊ शकते. राहू आणि केतू. राहू लाभभावात म्हणजे 11वे स्थान आणि केतू पंचम भावात म्हणजे प्रेम किंवा मुलांचे स्थान राहील. परिणाम, राहूमुळे तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि आर्थिक लाभ होईल, पण केतूमुळे तुम्हाला तुमच्या प्रेम संबंधांमध्ये किंवा मुलांच्या बाबतीत अधिक शांत आणि संयमी राहावे लागेल. मिथुन राशीवर सर्व बाजूने होणारा परिणाम म्हणजेच detailed impact on Gemini. Career आणि व्यवसाय म्हणजेच करिअर अँड बिझनेस. मित्रा, शनी तुमच्या कर्मस्थानात बसला आहे, म्हणजे तुमची कामाची जागा हीच तुमची कर्मभूमी आहे. या महिन्यात थोडी जबाबदारी वाढेल, पण तुम्ही मागे हटणार नाही. गुरुचा आशीर्वाद मिळाल्याने तुमच्या निर्णय घेण्याच्या क्षमतेत सुधारणा होईल. नोकरीत तुम्हाला तुमच्या ज्ञानामुळे आदर मिळेल. व्यवसाय करत असाल तर मोठी गुंतवणूक विचारपूर्वक करा, पण तुमची लाँग टर्म म्हणजे दीर्घकालीन योजना आता प्रत्यक्षात उतरू लागतील. आर्थिक स्थिती म्हणजे फायनान्शियल सिच्युएशन. तुम्हाला जाणवेल की तुमचा सोशल सर्कल तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे. लाभस्थानातील राहूमुळे तुमचे मित्र किंवा तुमच्या ओळखीतील लोक तुमच्या आर्थिक प्रगतीसाठी मदत करतील. गुरु तुमच्या राशीत असल्याने तुम्ही चांगले आर्थिक निर्णय घ्याल, पण मंगळ आणि सूर्यामुळे खर्चाची शक्यताही आहे, विशेषतः जोडीदारासाठी किंवा प्रवासावर. खर्च आणि कमाईचा समतोल राखला तर हा महिना तुमच्या बँक खात्यासाठी आनंदाची बातमी घेऊन येईल.
प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवन म्हणजे लव्ह लाईफ अँड मॅरेज. हा महिना तुमच्या नात्यांची खरी परीक्षा घेणार आहे. सप्तम भावातील मंगळ आणि सूर्य जेव्हा एकत्र येतात तेव्हा मनातल्या गोष्टी थेट बोलण्याची घाई होते. तुमच्या मनात भावनांचा एक कल्लोळ असेल आणि तुम्हाला वाटेल की तुमचा जोडीदार तुम्हाला समजून घेत नाहीये. पण थांबा, हा काळ भांडणासाठी नाही, तर तुमच्या नात्याची दोषरहित बाजू स्वीकारण्यासाठी आहे. तुमच्या प्रेमळ आणि संवाद साधण्याच्या कौशल्याने तुम्ही हा तणाव सहज दूर करू शकता. थोडा शांतपणा ठेवा आणि जोडीदाराचे मनोगत ऐका, तुमचे नाते अधिक मजबूत होईल. शिक्षण आणि बौद्धिक क्षमता. तुमची बुद्धी तर नेहमीच तीक्ष्ण असते, पण या महिन्यात गुरुमुळे तुमच्या ज्ञानाची पातळी वाढेल. तुमच्या मनातील उत्सुकता आता फक्त माहिती मिळवण्याऐवजी गहन आणि अर्थपूर्ण ज्ञान मिळवण्याकडे वळेल. केतू पंचम भावात असल्याने विद्यार्थ्यांना एकाग्रता वाढवण्यासाठी थोडी जास्त मेहनत करावी लागेल. नवीन भाषा किंवा कौशल्य शिकण्यासाठी हा काळ उत्तम आहे. आरोग्य. गुरु तुमच्या राशीत आल्याने तुम्ही तुमच्या आरोग्याकडे अधिक लक्ष द्यायला सुरुवात कराल. गेल्या काही महिन्यांपासून असलेली मानसिक धावपळ आणि ताण आता कमी होईल. तुम्हाला तुमच्या शरीराची आणि मनाची शांतता महत्त्वाची वाटेल. फक्त मंगळाच्या प्रभावामुळे छोटीशी दुखापत होण्याची शक्यता आहे, त्यामुळे गाडी चालवताना आणि घाईघाईत काम करताना सावधगिरी बाळगा. थोडक्यात, माझ्या प्रिय मिथुन मित्रा, डिसेंबर 2025 हा महिना तुमच्यासाठी स्वशोध म्हणजे सेल्फ डिस्कव्हरी आणि प्रगतीचा काळ आहे. गुरु तुम्हाला आत्मिक बळ देईल, शनी कामात स्थिरता देईल आणि राहू आर्थिक लाभ देईल. नात्यांमध्ये फक्त प्रेमाने संवाद साधला आणि अहंकार बाजूला ठेवला तर हा महिना तुमच्यासाठी खूप शुभ आणि आनंददायी ठरेल. स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी भावनिक उपाय: बुधवारी हिरवी मूग डाळ दान करा आणि गणपतीला दुर्वा अर्पण करा.